आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या मतमोजणीमध्ये जेऊर आणि सालसे गटामध्ये पिछाडीवर पडल्यानंतर आता माजी आमदार संजय मामा शिंदे यांचं आदिनाथ बचाव पॅनल हे पोमलवाडी गटात देखील पिछाडीवर पडलेलं आहे. या पोमलवाडी ऊस उत्पादक गटामधून आमदार नारायण आबा पाटील यांच्या संजीवनी पॅनलचे तीनही उमेदवार विजयी झालेले आहेत. आज सकाळपासूनच संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष करमाळा तालुक्यात असणाऱ्या आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या मतमोजणीकडे लागलेलं होतं. अगदी सुरुवातीपासूनच आमदार नारायण पाटील गटाचं वर्चस्व या निवडणुकीवर असल्याचं निकालामध्ये पाहायला मिळतंय. या पोमलवाडी ऊस उत्पादक गटामधून किरण कवडे, नवनाथ झोळ तसेच संतोष खाटमोडे पाटील हे तीन उमेदवार विजयी झालेले आहेत. आतापर्यंत एकवीस पैकी दहा उमेदवार हे आमदार नारायण आबा पाटील यांच्या गटाचे विजयी झालेले आहेत. या पोमलवाडी ऊस उत्पादक गटामधून किरण कवडे यांना आठ हजार चारशे सव्वीस इतके मते मिळालेले आहेत, तर नवनाथ झोळ यांना आठ हजार तीनशे त्रेचाळीस इतकी मते पडलेली आहेत. यानंतर संतोष खाटमोडे पाटील यांना आठ हजार तीनशे अठ्ठावीस इतकी मते मिळालेली आहेत. त्यानंतर संजय मामा शिंदे यांच्या पॅनलमधील उमेदवार बबन जाधव यांना सहा हजार आठशे सदोतीस इतकी मते मिळाली आहेत. त्यानंतर दशरथ पाटील यांना सहा हजार सातशे एक इतकी मते मिळालेली आहेत, तर नितीन राजे भोसले यांना सहा हजार सहाशे अठ्ठ्याहत्तर इतकी मते मिळालेली आहेत. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये बागल गटाने नारायण पाटील यांच्या पॅनलला दिलेला पाठिंबा सध्या गेम चेंजर ठरताना पाहायला मिळतंय. आजच्या मतमोजणीमध्ये एकवीस संचालकापैकी दहा संचालकांच्या जागांवर सध्या आदिनाथ संजीवनी पॅनलने विजय मिळवलाय. ही आदिनाथची निवडणूक तीन पॅनलमध्ये झालेली होती. यामध्ये एक पॅनल होता आमदार नारायण आबा पाटील यांचा संजीवनी पॅनल, त्यानंतर माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा आदिनाथ बचाव पॅनल आणि तिसरं पॅनल होतं प्राध्यापक रामदास झोळ सर यांचं. बागल गटाचा ऐनवेळी मिळालेला पाठिंबा आणि प्राध्यापक रामदास झोळ सर यांच्या पॅनलने मिळवलेली मते यामुळे मत विभागणीचा फायदा देखील आमदार नारायण आबा पाटील यांच्या संजीवनी पॅनलला झाल्याचं सध्या तरी पाहायला मिळतंय.